जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
काल सोमवार दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस या संकष्टी चतुर्थीच्या पावन दिवशी कलानगरचा महागणपती उत्सव दोन हजार पंचवीसच्या योजनात्मक तयारीसाठी आयोजित केलेली बैठक, त्यामध्ये सुनील तोडकर भैया, शिवाजी सुर्वे, रमाकांत वाळवेकर, प्रशांत सपाटे, जयवंत मेहतर, सुभाष तोडकर, चंद्रकांत मांगलेकर, अभिषेक वाळवेकर, पांडुरंग मांगलेकर, राजेंद्र पवार, चंद्रकांत मस्के इत्यादी प्रमुख व मंडळाचे सदस्य यांच्यासह अत्यंत यशस्वीपणे व भाविक वातावरणात मीटिंग पार पडली. या बैठकीत उत्सवाच्या नियोजनाची दिशा, भाविकांसाठी सेवा, उपक्रम, देखाव्यांची रूपरेषा आणि विविध जबाबदाऱ्या यांवर सखोल चर्चा झाली. सर्व ज्येष्ठ मंडळींनी व सदस्यांनी आपले विचार अत्यंत समर्पण भावनेने मांडलेत व एकत्रितपणे आगामी उत्सव अधिक प्रभावी आणि भक्तिपूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केला. या बैठकीत कलानगरचा महागणपती उत्सव दोन हजार पंचवीससाठी अभिषेक वाळवेकर यांच्या संकल्पनेतून व ऋतुज मांगलेकर यांची डिझाईन व मंडळातील अनेक सदस्य क्रिएटिव्हिटी मेहनतीचे सर्व सदस्य यांच्या सहकार्याने भव्य सुंदर नेत्रदीपक गजमहल उभारण्यात येणार आहे. यावर्षीच्या कार्यकारिणी समिती पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांचं मनपूर्वक स्वागत व अभिनंदन. अध्यक्ष श्री सचिन तोडकर, उपाध्यक्ष श्री रोहन सपाटे, खजिनदार श्री राकेश लखारा, सेक्रेटरी श्री आदित्य होगाडे. नवीन कार्यकारिणी मंडळास हार्दिक हार्दिक शुभेच्छा व अभिनंदन. आपल्या नेतृत्वाखाली कलानगरचा महागणपती उत्सव दोन हजार पंचवीस हा अधिक भव्य, भक्तिपूर्ण आणि जनमानसात ठसा उमटवणारा ठरेल. सत्यमुख प्रतिनिधी प्रशांत सपाटे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.